Nandurbar शहर शिंपी समाजाच्या वतीनं आज संत नामदेव महाराज संजीवनी सोहळा पारंपरिक पद्धतीनं प्रतिमा पूजन आणि पालखी पूजन करून अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात पार पडला. या निमित्तानं शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. सोहळ्याची सुरुवात संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमेच्या विधिवत पूजनानं झाली. शहराच्या माजी नगरसेविका अनिता शिरीष चौधरी व कार्यक्रमाचे अध्यक्ष सोमनाथ शिंपी यांच्या हस्ते टाळ मृदंगाच्या गजरात व मंगलवाद्यांच्या सुरात भाविकांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन व पालखी पूजन करण्यात आले. त्यानंतर तेलीवाडी येथून गणपती मंदिर व कुकरमुडेकर महाराज यांचे विठ्ठल मंदिर इथं महाआरती करण्यात येऊन प्रमुख मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये महिला, युवक मंडळ, बालक, वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. संत नामदेव महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित कीर्तन व भजनाचा गजर करत नाचत गात महिलांनी पारंपरिक पोशाखात फुगड्या खेळत सहभाग नोंदवला. सोहळ्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष शैलेंद्र शिंपी, महिला जिल्हा अध्यक्ष सरिता भामरे व समाजातील महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात संत नामदेव महाराज यांच्या जीवन कार्यावर अध्यक्ष सोमनाथ शिंपी व उपाध्यक्ष शैलेश शिंपी यांनी मनोगत व्यक्त केले. संजीवनी सोहळ्याच्या निमित्तानं शहरात आध्यात्मिक व सामाजिक एकात्मतेचं दर्शन घडले.